जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी. जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी. आगमन झाले तुझे चैत्र तीजेला, पितळेचा लख झोपाळा सजला. रेशमी आसन बैसाया दिले, झोपाळ्याचा झोका मंदसा चाले. जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी. थंडगार पाणी लोटी भरून, वाड्याचे पाणी घे श्वास भरून. गजरा मोगऱ्याचा शिरी माळीला, उन्हाळ्याचा दाह कमी ग केला. जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी. तुझ्या आवडीची करंजी केली, मधुर पन्ह्याने वाटी भरिली. लाल कलिंगड खरबूज केशरी, हापूस आंब्याचा नैवेद्य भारी. जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी. मैत्रिणी जमती सगळी रस पानाला, डाळ कैरी हरभरा ग सोबतीला. खीर पद काकडी ओटी भरिली, हास्य विनोदात सांज ही सरली. जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी. शीतोपचार घेऊनी आंबा संतोषे, अक्षय तीजेला घरी जाया निघसे. कानोला दही भात निरोप दिला, विरह दुःखे माझा डोळा ग भरला. जय देवी जय देवी जय चैत्रा गौरी, स्वागत करीते तुझे माझी या घरी.